नमस्कार, आपण पाहत आहात पुणे फास्ट 24 आणि आज आपण पाहणार आहोत अशी एक स्टोरी की जी आपल्याला देखील अचंबित करू शकते. काही आपत्कालीन परिस्थिती ओढावली असेल अथवा तुम्ही काही संकटात असाल तर तुम्ही 112 या क्रमांकावर फोन करून पोलिसांची मदत मिळवू शकता. त्यासाठी शासनाने 112 हा क्रमांक उपलब्ध करून दिला आहे. मात्र अनेकदा काही महाभाग उठसूट कोणत्याही क्षुल्लक कारणावरून 112 वर फोन करत आहेत. त्यामुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली असून अशा प्रकारांमुळे पोलिसांचा वेळ वाया जात आहे. तुमच्यावर कोणी हल्ला केला असेल, कोणी मारहाण करत असेल, प्रवासात अपघात झाला, तसेच कोणी तुम्हाला लुटत आहे, या प्रकारच्या परिस्थितीत तुम्ही 112 वर फोन करून मदत मिळवू शकता. त्यामुळे 112 या क्रमांकामुळे अनेकांना संकट काळात ताबडतोब पोलिसांची मदत होते. मात्र अनेक वेळा काहीही क्षुल्लक कारणासाठी काही महाभाग 112 वर फोन करून पोलिसांचा वेळ वाया घालवत आहेत. त्यामुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. असाच एक प्रकार काही दिवसापूर्वी पुणे सातारा रस्त्यावर खेड शिवापूर परिसरात घडला. एका हॉटेलमधून एक ग्राहक तरुणाने 112 वर फोन केला. संबंधित तरुण काहीतरी अडचणीत आहे हे समजून त्या ठिकाणी पोलीस ताबडतोब दाखल झाले. तेथे जाऊन पोलिसांनी संबंधित तरुणाला विचारले की काय झाले, तर त्या तरुणाने उत्तर दिले की मी अंडा करी मागवली होती, पण हॉटेलवाल्याने मला फक्त करी दिली, अंडे दिलेच नाहीत. हे ऐकून हसावे की रडावे हे पोलिसांना समजेना. तरीही त्यांनी हॉटेल मालकाला बोलावून त्याला अंडे का दिले नाही असे विचारले. तर हॉटेल मालक म्हणाला, अहो अंडा करी दिल्याबरोबर ह्याने पटकन त्यातील अंडे खाऊन टाकले आणि अंडे दिले नाही म्हणून आमच्याशी भांडतो आहे. हॉटेल मालकाचे हे उत्तर ऐकून पोलिसांनी त्या तरुणाला खडसावले आणि निघून गेले.